आणि ज्यावेळेस मी सांगतो की 50 लाख लखपती दीदी झाल्या, खरं म्हणजे त्याच्यामध्ये आमचं काही श्रेय नाही, आम्ही फक्त ते श्रेय घेतो. या ज्या झाल्या त्या स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या मेहनतीने या ठिकाणी लखपती दीदी झाल्या आहेत. आपण केवळ त्याकरता योजना तयार केलेल्या आहेत आणि त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. आता पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे या योजनांना आपल्याला अधिक खालपर्यंत न्यायचं आहे, आपल्याला महिलांना सक्षम करायचं आहे, त्या कोणावर अवलंबून असणार नाहीत. कारण आपण बघितलं, सावित्रीबाई फुले म्हणायच्या की एक महिला शिकली की पूर्ण परिवार शिकतो, तसं एक महिला ही जर कमावती झाली तर पूर्ण परिवाराचं ती कल्याण करते आणि म्हणून त्या परिवाराच्या कल्याणाची संकल्पना ही या महिलांच्या कल्याणातनं या ठिकाणी होणार आहे. आणि एक गोष्ट अजून मी नेहमी सांगतो, आम्ही अनेक महामंडळं तयार केली, सगळी महामंडळं चांगली काम करतायत, काही महामंडळांनी तर खूप उत्तम काम केलंय, पण आमचा अनुभव असा आहे, बहुतांश काही महामंडळ ठरवली, बहुतांश महामंडळाच्या माध्यमातून आमच्या तरुणांना ज्यावेळी आम्ही एखादं कर्ज देतो त्यावेळी 50% त्यातले तरुण हे कर्ज परत करतात. पण आम्ही वेगवेगळ्या महामंडळातनं, मविममधनं किंवा वेगवेगळ्या संस्थातनं जेवढी कर्ज ही महिलांना दिली किंवा बचत गटांना दिली, 100% कर्ज परत आली. एकही पैसा महिला बुडवत नाहीत. तर तो पैसा डबल कसा करायचा, तिप्पट कसा करायचा, त्यातनं अजून मोठं कसं आपण उभं करायचं, अशा प्रकारचा प्रयत्न सातत्याने महिला करत असतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.